जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, ग्रामसेवक भरती परीक्षा दोन हजार चोवीस. आता जे विद्यार्थ्यांचं पेसा क्षेत्रात जे विद्यार्थी आहेत त्यांचे हॉल तिकीट हे आलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, परीक्षा शेड्यूल जी आहे ती पंचवीस, एकोणतीस आणि तीस जुलै यासाठी ज्या विद्यार्थी आता परीक्षा देण्यासाठी ज्यांची मनस्थिती ही तयार नाही आहे, मात्र काही विद्यार्थी जे आहेत ते ही जी एक्झाम आहे ती स्किप करण्याच्या मागे आहेत. मग विद्यार्थ्यांनो, जे विद्यार्थी ह्या विचारात आहेत तर त्यांचं एक मात्र कारण आहे, ते म्हणजे केंद्र जे आहे, जे परीक्षा सेंटर आहे ते लांब दिलेलं आहे. त्या लांब दिलेल्या कारणामुळेच जे विद्यार्थी खरंच त्यांना वाटत होतं की आता ग्रामसेवक भरतीचा अभ्यास फिफ्टी पर्सेंट तरी झाला आहे, म्हणजे त्यांना वाटत होतं की मी एक्झाम द्यावी, मात्र ते आता एक्झाम देणार नाही आहेत किंवा त्यांची दुविधा मनस्थिती आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही जो हा जो लेक्चर आहे हे लेक्चर मी प्रथम आपल्या मनात एक क्वेश्चन येतो की जे परीक्षा केंद्र दिलं आहे ते चेंज होईल का, याबद्दलही तुम्हाला ऑथेंटिक माहिती देईल. नंतर परीक्षा द्यावी की नाही ही जी तुमची मनस्थिती आहे किंवा ही जी तुमची दुविधा आहे किंवा काही मुलं जे आहेत ते रेडी आहेत ट्रॅव्हल करायला. मग विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, तर ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की परीक्षा केंद्र जे आहे ते चेंज होणार नाही आहे. बघा, त्यांनी इन्स्ट्रक्शनमध्ये तेरावा जो पॉईंट आहे त्यांनी एकदम स्पष्ट मेन्शन केला आहे, any request of change of post, date, session, centre, venue will not be entertain. म्हणजे ते चेंज करणार नाही, हे तुम्हाला समजलं. मग आता चेंज तर ते करणार नाही आहेत, मग आता आपल्यासाठी महत्त्वाचे पॉईंट्स काय आहेत? मग विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी हा शॉर्ट व्हिडिओ यासाठी आहे की बघा, ज्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला आहे, जे विद्यार्थी बॉईज आहेत त्यांनी ट्रॅव्हल करायला त्यांना काही हरकत नाही. विद्यार्थ्यांनो, जे विद्यार्थी थोडे गरजू आहेत, म्हणजे जे विद्यार्थी थोडे त्यांची परिस्थिती थोडी गरिबीची आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी जर त्यांचा अभ्यास फिफ्टी पर्सेंट जर असेल आणि त्यांना जर वाटत असेल की ट्रॅव्हलिंग शक्य आहे किंवा त्यांना चॅलेंजिंग जे टास्क असतात ते ते करू शकतात, मग त्यांना जे लांब सेंटर दिलं आहे, एक्झाम्पल नाशिकच्या विद्यार्थ्याला कोल्हापूर दिला आहे किंवा जो नागपूरचा विद्यार्थी आहे त्याला डायरेक्ट पुणे दिले आहे. मग विद्यार्थ्यांनो, एवढा जो लांब प्रवास आहे तो तुम्ही जर तुम्हाला शक्य वाटत असेल, तुमच्यात जर पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर तुम्ही तो प्रवास करावा आणि एक्झाम द्यावी असं मला वाटतं. मग आता विद्यार्थ्यांनो, हा जो प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही तुमच्यासाठी एक जो माझी जी मदत आहे ती अशी की तुम्हाला एक प्लॅटफॉर्म तयार करून देतो मी या व्हिडिओमार्फत. तुम्ही कमेंटमध्ये जे बॉईज आहेत त्यांनी एकमेकांशी संवाद साधा. मग ते मेलद्वारे साधू शकतात किंवा त्यांचा टेलिग्रॅम जी लिंक असते त्याच्यानुसार कोणीही फोन नंबर द्यायचा नाही. आणि जे गर्ल्स आहेत त्यांच्यासाठी असं की तुम्ही तुमचा जो ग्रुप आहे, म्हणजे जे गर्ल्स आहेत त्यांचे कोणीतरी वडील किंवा त्यांचा भाऊ कोणीतरी त्यांच्यासोबत जायला जर तयार असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण समजा जर ज्या मुली असतील आणि त्या मुली समजा एक मुलीसोबत जर त्यांचा त्यांचे वडील जायला जाण्यासाठी जर तयार असतील तर असे नंबर ऑफ ज्या मुली आहेत ते त्या मुलीच्या फादरवर डिपेंड असून, म्हणजे त्यात ज्या तुमच्या आजूबाजूच्या ज्या मुली असतील त्या मुली त्या मुलीसोबत जाऊ शकतात. मग तुम्ही मला वाटतं की मुलींनीही जर जर पेपर जर लांब आला असेल तर मुलींनीही पेपर द्यावा असं मला वाटतं. पण जर काही कारणास्तव तुमचा पेपर जर राहिला का, कारण आपण ऑलरेडी नऊशे रुपये किंवा हजार रुपये इतकं चलन दिलं आहे, म्हणजे इतकी फीज आपण दिलेली आहे. आणि आत्ता जो आपल्यासमोर जो चॅलेंजिंग टास्क आहे तो म्हणजे की ट्रॅव्हलिंगचा. आपल्याला पेपर द्यायचा टास्क नाही आहे, आपल्याला ट्रॅव्हलिंगचा टास्क आहे. तर मला एक माझी एक अशी इच्छा आहे की तुम्ही ग्रुप करून टेलिग्रॅमची लिंक तुमची शेअर करून किंवा मेल शेअर करून जे कोल्हापूरचे असतील त्यांनी कोल्हापूर नाव टाकून कमेंट करा की मी कोल्हापूरला माझी या तारखेला आहे, कोणी आहे का. मग त्याच शिफ्टमध्ये जर कोणी असेल तर त्यांनी तिथे कमेंट करून त्यांची लिंक देऊन, टेलिग्रॅमची लिंक देऊन त्यांनी संवाद साधायचा आहे आणि ग्रुप करून तुम्ही त्या केंद्रस्थळावर जायचं आहे. का सांगतो मी असं, कारण जर एकटा कॅन्डिडेट जर असेल तर त्याला सेंटर मिळणं थोडं कठीण होईल आणि ट्रॅव्हलिंगलाही त्याला थोडं कठीण जाईल. मी असं नाही म्हणत की तुम्ही तिथपर्यंत पोहोचू नाही शकत, तुम्ही पोहोचू शकतात. का जर ग्रुपने गेलात तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचे जे सेंटर आहे ते मिळण्यास तुम्हाला मदत होईल. विद्यार्थ्यांनो, जे मुले आहेत त्यांनी मुलींचा एक ग्रुप शोधायचा आहे आणि जर मुलींसोबत जर कोणी यायला तयार असेल, त्यांचे वडील असेल किंवा त्यांचे भाऊ असतील, तर तुम्ही नक्की पेपर द्यायला जा अशी माझी इच्छा आहे. आता बघा मुलांनो, संपूर्ण स्थिती जी आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, पेपरसुद्धा आहे आणि पेपर पाचशे सहाशे इतके किलोमीटरवर लांब आहेत, मात्र कोणीही यावर बोलायला तयार नाही.
म्हणून आता ही जी परिस्थिती अशी आलेली आहे, याच्यानंतरची परिस्थिती जी आहे ती यायला नको म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्ही एक मेल आहे, त्या मेलवर तुम्ही डायरेक्ट त्यांना मेसेज करा मराठीतून. मला माहिती की ते उत्तर देणार नाही, मात्र जर असे नंबर ऑफ जर मेसेज गेले तर याच्या पुढे जे मुलं एक्झाम देणार आहेत ते मुलं त्यांना हा त्रास होणार नाही. मी केलेला आहे त्यांना मेल, तुम्हीही जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मेल किंवा कॉल करा आणि त्यांना बोला. ते चेंज करणार नाही तुमचं सेंटर, मात्र येणाऱ्या परिस्थितीत किंवा येणारी जी पुढची परिस्थिती आहे, मला नाही वाटत आता की टी सी एस वगैरे किंवा I B P S exam घेईल, पण सांगता येत नाही. जर यांना जर टेंडर गेला तर परत हे सुद्धा एक्झाम घेऊ शकतात. आता पुढचं गव्हर्मेंट काय असेल कसं असेल ते तुम्हालाही म सांगता येणार नाही, मलाही सांगता येणार. पण आपलं कर्तव्य काय आहे तर फक्त एक्झाम देणं आणि पोस्ट मिळवणं. म्हणून आपण जर शक्य असेल तर कॉल करा आणि त्यांना बोला, आणि शक्य असेल तर कमेंटमध्ये तुम्ही एक तुमचा टेलिग्रामचा जो लिंक असेल, जर समजा कोल्हापूरला जाणारे जे तीस तारखेला असतील त्यांनी जर एखाद्याने मेसेज केला त्याच्या खाली तुम्ही तुमचे टेलिग्रामचा तुमच्या स्वतःचा लिंक तयार करा बॉईज बॉईजचा, आणि तुम्ही एक ग्रुपने त्या कोल्हापूरला जा. जर नागपूरचे असतील तर नागपूरला जा, जर समजा नागपूरचे विद्यार्थी पुण्याला जात असतील तर त्यांनी तसं करा. याच्यामुळे या प्लॅटफॉर्मद्वारे तुम्हाला मदत होईल. बस एवढंच मी करू शकतो. बस आता तुम्हाला बेस्ट ऑफ लक. जे विद्यार्थी खरंच एक्झाम देणार आहे त्यांना बेस्ट ऑफ लक, आणि ज्या विद्यार्थ्यांची दुविधा मनस्थिती असेल त्यांनी शक्यतो त्यांची will power किंवा त्यांची एनर्जी वाढवून त्यांनी पेपर देता कसा येईल याचा विचार करावा आणि पेपर देण्यास तयार व्हावे. चला विद्यार्थी मित्रांनो, छोटासा पॉईंट होता. जय हिंद, बेस्ट ऑफ लक.